तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होते आहे आणि अतिवृष्टीमुळं बऱ्याच ठिकाणी भात शेतीचं नुकसान होतंय, इतर पिकांचं नुकसान होतंय. काही ठिकाणी बांध फुटलेत, काही ठिकाणी रस्ते फुटले. तर तशी तहसील महसूल यंत्रणेला आदेश दिलेले आहेत, कृषी यंत्रणेला पण आदेश दिलेले आहे आणि ग्रामपंचायतसाठी म्हणजे बी डी ओ साहेबांना सांगितलंय की जे ग्रामसेवक ह्या लोकांना गावात जाऊन कुणाचं घर पडलंय का, तलाट्यांनी कुठं बांध वगैरे फुटलेत का, कृषीचे जे काही आमचे कृषी सहाय्यक आहेत त्यांनी जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करावेत ही आदेश दिलेले आहेत. खूप मोठ्या पाऊ प्रमाणात पाऊस आहे आणि मी सकाळीच बिताका ह्या गावाला आठ वाजता तिथं शेतकऱ्यांच्या बांधावरती होतो, शेतकऱ्यांबरोबर बोलत होतो. तर तिथं रस्ताही बऱ्याच ठिकाणी फुटलेत आणि गावाला संपर्कासाठी अडसर तयार झाला होता, परंतु जे सी बी लावून तो रस्ता मोकळा केलाय. तर असं कुठं जर घडलं की रस्ते फुटले, गावाचा संपर्क होत नाहीये, बांध फुटलेत, पण अधिकारी दोन चार दिवस कदाचित अधिकारी पाऊस कमी झाल्यावरती येतील तुमच्याकडं. आता पाऊस आहे कारण अजून काही नुकसान होऊ नये, पण झालं तर दोन चार दिवसात अधिकारी तुमच्याकडं पोहोचतील आणि पंचनामे करतील. जर तुम्हाला वाटलं तर कोणीच अधिकारी आला नाही किंवा आमची दखल घेतली गेली नाहीये, आमच्यापर्यंत सरकारी यंत्रणा कोणीच पोचली नाही, तर कृपा करून मला संपर्क साधा. माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा नंबर नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा. नक्कीच तुमच्या सुखदुःखात मी सहभागी आहे. माझी तिरंगा जनसंवाद यात्रा आता शिवाजीनगर आहे ते आहे, खूप पाऊस आहे तरी लोकांची गर्दी, भेटणाऱ्यांची गर्दी, लोक त्यांची सुखदुःख सांगताय आणि जनसंवाद यात्रा अशीच पुढे जाणार आहे. फक्त कामधंदा सोडून त्या जनसंवाद यात्रेला थांबू नका. पाऊस असेल तर शेवटी आपल्या शेतीबाडीची काळजी घेणं, घराची काळजी घेणं आपलं काम आहे आणि माझा दौरा ठरलेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी रोज आतापर्यंत एकशे पन्नास दीडशे गावं झाले, बाकीची वर उर्वरित जर पंच्याहत्तर शहात्तर गाव आहेत तर त्या सगळ्या लोकांचे फोन येत आहे की आमच्यापर्यंत या साहेब, सगळीकडे तुम्ही गेलेत, आमच्यापर्यंत पण जनसंवाद यात्रा आली पाहिजे आणि म्हणून प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करतो. पण तरी सुद्धा या अतिवृष्टीमध्ये जर तुम्हाला काही अडचणीचं वाटलं तर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.